मला काही व्यायामाचा पगार मिळत नाही माझ्या ऑफिसमध्ये, सो ऑफिसमध्ये जाऊन व्यायाम करायचाच नाही, ऑफिसमध्ये जाऊन कामच करायचं आहे. पण व्यायाम कधी करायचा असतो तर ऑफिसमध्ये जाण्याच्या अगोदर व्यायाम करायचा असतो. व्यायाम कोणाला म्हटलं जातं? जे सकाळी मी करणार, नाश्त्या अगोदर मी करणार, अर्धा तास मिनिमम फिजिकल ॲक्टिव्हिटी मी जी करणार, ह्याला व्यायाम म्हणणार. व्यायाम हा चार प्रकारचा असला पाहिजे. सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास मी एवढं करायला पाहिजे. चार प्रकार कुठले? तर सर्वात पहिलं म्हणजे काय की walking, running, jogging, cycling, swimming, तुम्हाला काय आवडतं ती एरोबिक एक्सरसाइज म्हणजे पहिला व्यायाम. दुसरा त्याच्याबरोबर स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस. जितके मी शरीराला स्ट्रेच करेन तितके माझे मसल्स पॉवरफुल करतात आणि पॉवरफुल झाले तर साखर खाऊन टाकण्याची त्यांच्यात एबिलिटी वाढते. So stretching exercise. तिसरा व्यायाम कुठला तर योगासनं. साधी तीन योगासनं. समजा मी वज्रासन केलं 1 मिनटं, पद्मासन केलं 1 मिनटं, पश्चिमोत्तानासन केलं 1 मिनटं, एवढं जरी मी छोटे आसनं केली तरी माझी साखर छान कंट्रोलमध्ये येऊ शकते. हे तिसरी गोष्ट योगासनं. आणि चौथी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे प्राणायाम. असं म्हटलं जातं की breathing is the most effective tool to utilize your blood sugar. जर मी छान व्यायाम प्राणायामाचा केला त्याच्यातसुद्धा मी माझ्या शरीरातली साखर इस्तेमाल करून टाकू शकतो आणि साखर पूर्ण नॉर्मलला आणू शकतो.